Beed citizen live update.
Georai तालुक्यातील मोठे बाजारपेठचे गाव समजले जाणारे तलवाडा गाव आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षणासाठी तलवाडा या गावात रोज बसने ये जा करीत आहे. परंतु अनेक वेळा विद्यार्थ्यांनी मागणी केली की राजुरी मळा, राजापूर, गोळेगाव, काठोडा जाणाऱ्या कडच्या विद्यार्थ्यांसाठी दोन बसेसची सुविधा करण्यात यावी, परंतु एकच बस येत असल्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या 100च्या वर आहे. ते विद्यार्थ्यांना जागा मिळत नाही, म्हणून त्यांनी काय करावे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. बाकी काय, विद्यार्थी खाली शिल्लक राहतात, मग त्यांनी काय करावे? घरी तर पालक त्यांची वाट पाहत आहे. वेळेवर घरी जाणं होत नाही, त्यांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. बस आली की विद्यार्थी बस मागे पळतात, जागा धरण्यासाठी विद्यार्थ्यांची धावपळ करतात. दिनांक 14 रोजी सोमवारी 4 वाजता शाळा सुटल्यानंतर तळवाडा नवीन बसस्थानकात रोजच्या प्रमाणे गेवराईहून बस आली, परंतु बसला थांबूस तर विद्यार्थी बसच्या पाठीमागे पळतात. दुर्दैवाने मोठा अनर्थ टळला. टायर खाली 10 ते 12 विद्यार्थी येताना बाल बाल बचावले असल्याची माहिती समोर आली आहे. विद्यार्थी टायर खाली आला असता तर याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय. विद्यार्थी सोबत होणारी हेळसांड थांबवावी, नसता पालक वर्ग आंदोलन करण्याची तयारी असल्याचं बोलल्या जातंय. हा विषय माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक याविषयी त्यांनी मनोज निलंगेकर यांना मिळताच उपनिरीक्षक कैलास अन्नादास सह पोलीस कर्मचारी पोहोचले होते. तर खाकी वर्दीतील माणुसकी दिसून आली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांनी उपनिरीक्षक कैलास अन्नादास सह पोलीस कर्मचारी यांना बस स्थानकवर पाठवले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांनी थेट गेवराईचे आगार प्रमुख मस्के यांना दूरध्वनीवर संपर्क केला. विद्यार्थ्यांची अडचण समोर मांडली आणि या विषयावर आगार प्रमुख मस्के यांनी सांगितले की आपण बसच्या दोन फेऱ्या करू व विद्यार्थ्यांची अडचण दूर करू असा शब्द सुद्धा दिला आहे. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.